नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एक 22 वर्षीय तरुण होता आणि त्या तरुणाला त्याच्या मित्राची आठवण खूप मोठ्या प्रमाणात येत होती. मग मित्राची आठवण येत असल्यामुळे त्यानं मित्राचा नंबर डायल केला आणि फोन लावला. पण मात्र तो फोन दुसऱ्याच एका ठिकाणी लागला आणि एका ठिकाणी लागल्यानंतर तिकडून एक आवाज आला आणि तो आवाज होता एका महिलेचा. एका सुंदर तरुणीचा तो आवाज ऐकल्यानंतर त्याला मोह आवरला नाही. त्यानं विचारलं, कोण बोलतंय? मग नंतर नंबर कुठे लागला, काय लागला, अशी त्या दोघा जणांची चर्चा सुरू झाली. आता चर्चा सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं फोन ठेवला आणि या तरुणानं सुद्धा फोन ठेवला. मात्र त्यानं जो ऐकलेला आवाज होता तो आवाज त्याला मोठ्या प्रमाणात आवडलेला होता, म्हणून पुन्हा त्यानं त्या नंबरवर फोन लावला. मग पुन्हा फोन नंबर लावल्यामुळं त्या महिलेनं फोन उचलला आणि उचलल्यानंतर त्या दोघा जणांचं बोलणं सुरू झालं. त्यानं सांगितलं की चुकीला लागलाय, असं लागलाय, तसं लागलाय, मात्र तुमचं बोलणं खूप छान आहे, ते मोठ्या प्रमाणात मला आवडलेलं आहे. हे ऐकूनसुद्धा समोरची महिला होती तिलासुद्धा या तरुणाबद्दल आकर्षण निर्माण झालं. दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्री एवढी घट्ट झाली की त्यांनी आता व्हिडिओ कॉल करायला सुरुवात केली. या दोघा जणांनी एकमेकांना व्हिडिओ कॉलवर बोलणंसुद्धा सुरू केलं. मिस कॉलपासून या दोघांची सुरुवात झाली होती आणि दोघांमध्ये एक घट्ट नातं, प्रेम तयार झालं होतं. पण मात्र ती जी समोरून बोलणारी महिला होती त्या महिलेनं त्या तरुणाला सांगितलं की तिचं लग्न झालेलं आहे, ती विवाहित आहे आणि तिला 2 मुलंसुद्धा आहेत. पण मात्र तरीही त्या तरुणाला काहीच फरक पडला नाही. ज्या पद्धतीने प्रेम आंधळं असतं म्हणतात त्याच पद्धतीने तरुणालासुद्धा प्रेम झालेलं होतं आणि त्याचं वय अवघं 22 वर्ष होतं. ते म्हणे काही हरकत नाही, लग्न झालेलं असलं तरी तू मला मोठ्या प्रमाणात आवडतेस. अशा पद्धतीने दोघांमधलं प्रेम आता फोनवर मोठ्या प्रमाणात फुलू लागलं. फुलू लागल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेच्या मुलाचा एक दिवस वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त त्या महिलेनं त्या 22 वर्षीय तरुणाला वाढदिवसाला बोलावलं. आता बोलावल्यानंतर तो तरुणसुद्धा मोठ्या उत्साहानं त्या महिलेच्या मुलाच्या वाढदिवसाला गेला आणि वाढदिवस त्या ठिकाणी एकदम आनंदितपणे साजरा केला. त्यानंतर हे प्रेम अजूनच मोठ्या प्रमाणात फुललं आणि शेवटी घडलं एक धक्कादायक प्रकरण. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 22 वर्षीय तरुण होता आणि त्या तरुणाचा चुकून एका महिलेला रॉंग नंबर लागलेला होता. म्हणजे सुरुवातीला मिस कॉल गेला होता, तेव्हा त्या महिलेनं या मिस कॉल पाहून वापस कॉल केला. त्या कॉलच्या माध्यमातून त्या तरुणाचं आणि त्या महिलेचं एकमेकांप्रती बोलणं वाढलं गेलं. बोलणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की या दोघा जणांना आता एकमेकांशिवाय बोलल्याशिवाय करमतसुद्धा नव्हतं.
आता यांनी फोनवर बोलणं सुरू केलं, त्यानंतर व्हिडिओ कॉलवर सुद्धा बोलणं सुरू केलं. पण मात्र तो जो तरुण होता तो 22 वर्षाचा होता आणि त्यानं त्या महिलेला जेव्हा विचारलं की तू काय करतेस, कुठे राहतेस, तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ती सोलापूर जिल्ह्यातली आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये राहते, तिचं लग्न झालेलं आहे आणि तिला 2 लेकरंसुद्धा आहेत, 2 मुलांची ती आई आहे. मात्र तरीसुद्धा त्या तरुणाला काही फरक पडला नाही. तो म्हणाला ठीक आहे, काही हरकत नाही, प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, त्याच पद्धतीने त्या दोघांचा सुद्धा प्रेम झालेलं होतं. ते दोघेजण एकमेकांच्या प्रेमामध्ये अखंड बुडाले होते. मग एक दिवस त्या महिलेच्या मुलाचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त तिने त्या प्रियकराला बोलावलं होतं. मग तो जो प्रियकर आहे तो थेट हिंगोली जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात गेला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्या महिलेच्या गावात गेला. 2 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी राहिला. वाढदिवस अगदी उत्साहामध्ये साजरा केला. तिच्या मुलाचा वाढदिवस साजरा केल्यानंतर पुन्हा त्याच्या गावी वापस आला. वापस आल्यानंतर पुन्हा या दोघांमध्ये त्याच पद्धतीनं बोलणं चालणं सुरू झालं. पण मात्र वेळेला प्रेम आता मोठ्या मत्तांची मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. आता प्रेम एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की या दोघा जणांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं. आता तो तरुण 22 वर्षाचा होता, पण मात्र जी ही माहिती आहे ती महिला विवाहित होती, नवरा होता, 2 लेकरं होते. पण मात्र तरीसुद्धा तिनं तिच्या संसाराची काहीच पर्वा केली नाही. एक दिवस 6 डिसेंबर 2024ला तिने तिच्या सासरी सांगितलं की मी माहेरी जात आहे. तिनं तिच्या 2 लेकरांना घेतलं आणि माहेरी जाते म्हणून निघाली. थेट तिच्या प्रियकराकडे येऊन पोहोचली. आता प्रियकराकडे येऊन राहिली, त्यामध्ये 1-2 दिवस गेले आणि जेव्हा त्या महिलेच्या नवऱ्यानं तिच्या माहेरकडच्यांना फोन करून विचारलं की त्याची बायको तुमच्याकडे आली आहे का, तेव्हा माहेरच्यांनी सांगितलं की ती इथं आली नाही. म्हणून त्यांनी तात्काळ त्या महिलेच्या नवऱ्याने सोलापूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्याची बायको आणि 2 लेकरं बेपत्ता असल्याचं सांगितलं. आता पोलिसांनी त्या महिलेचा मोबाईल नंबर काढला, त्या महिलेचा CDR काढला, त्या मोबाईलचं लोकेशन तपासलं. त्याच्या आधारे सोलापूर पोलिसांना समजलं की ती महिला आहे, तिचे 2 लेकरं आहेत, ते हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर तालुक्यातल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका गावामध्ये आहेत, अशी माहिती सोलापूर पोलिसांना मिळाली. मग त्यांचं एक पथक थेट हिंगोली जिल्ह्यातल्या आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलं आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर त्या ठिकाणच्या पोलिसांची मदत घेतली आणि त्या ठिकाणच्या पोलिसांचं पथक त्या महिलेच्या म्हणजे तो प्रियकर होता 22 वर्षाचा त्याच्या घरी गेले. त्या घरामधून त्या महिलेला, त्या प्रियकराला आणि तिच्या 2 मुलांना पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. इकडे त्या महिलेचे जे सासरकडचे होते, घरातले नातेवाईक होते, त्यांनासुद्धा बोलावण्यात आलं आणि समोरासमोर त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पण मात्र ती जी विवाहिता होती ती महिला अखंड त्या प्रेमाच्या बुडाली होती आणि तिने निर्णय घेतला होता की तिच्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, त्याच प्रियकरासोबत राहायचं आणि त्या प्रियकरांनासुद्धा त्या महिलेसोबत राहण्याची विनंती केली.
पण मात्र पोलिसांनी त्या महिलेची समजूत काढली की तो जो 22 वर्षीय तरुण आहे तो काही कमवत नाही, काही अजून उत्पन्नाचा सोर्स नाही आणि त्या महिलेला 2 लेकरं आहेत, कमीत कमी त्या 2 लेकरांचा आणि त्याच्या बापाचा तरी विचार कर, अशी समजूत त्या महिलेची काढली आणि तिचा जो खरा संसार आहे तो तिच्या नवऱ्यासोबत आहे असं तिला महिलेला समजावून सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं, तरुणाचं सुद्धा समुपदेशन केलं, कारण की त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ती महिला मोठी होती. त्या तरुणाला सुद्धा नवीन एखादी तरुणी मिळू शकते अशी समजूत त्या दोघांची काढली आणि दोघांची समजूत काढल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेला तिच्या नवऱ्याबरोबर पाठवण्यात आलं. तिचा खरा संसार काय तिला हे पोलिसांनी त्या ठिकाणी मध्यस्थी करून तिचा संसार दाखवून दिला आणि तिच्या नवऱ्याकडे पाठवलं. असं प्रकरण हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये घडलं. हिंगोली जिल्ह्यातला तरुण होता तर सोलापूर जिल्ह्यातली महिला होती. अशा पद्धतीचं प्रेम प्रकरण या दोन जिल्ह्यामध्ये घडल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. धन्यवाद.